Hey guys, good morning. आणि आम्ही आता चाललेलो एकवीरा आईच्या मंदिरात. तर आमची दीदी, अय दीदी, आमची दीदी पण रेडी झाली. आम्ही सगळ्यांनी सेम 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 साड्या घातल्या. आमची मम्मी, <laughs> आमची मामी, दिसताव की नाही माहिती नाही, पण आहेत सगळेजण आहेत हे सगळेजण आमचे.
मी पण आहे, मी पण आहे.
आणि सगळ्यांनी आम्ही कोळी लुक केलाय आज.
ए आणि आता फास्ट चाला जरा, असं एवढं मरगळत नका चालू.
आणि जाम टाइम लावला सगळ्यांनी तयारी करायला. आणि आता उन्हाची निघालो आम्ही मंदिरात जायला. जाम एक्साइटेड आहेत या दिवसासाठी.
हाय.
या दिवसासाठी जाम एक्साइटेड होतो. तो दिवस आलाय फायनली. सगळ्यांची तयारी झाल्यात, पण खूप मजा करणार आहोत.
खूप मजा करतोय आम्ही आणि अजून करायचं पण आहे.
अजून करायचं आहे, अजून काय काय बाकी आहे या लोकांना घ्यायचं. आता किती वेळ लागतो जायला मंदिरात काय माहिती नाही, पण जाऊ, बरोबर ना.
आता घ्या ना, आता का
ते आमचा मामा आलेला आहे, पण त्याने काय रेडी झालेला नाही तो अजून.
नाही, हा.
आम्ही रेडी झालोय सगळे. आणि मामा झाली का आंघोळ बिंघोळ?
आहे हा. मस्त आंघोळ झाली, सगळी झाली मला.
<laughs> येतोस आमच्यासोबत, येतोस ना की नाही?
आईने त्याच्यामध्ये नाही.
आमच्यासोबत नाही आता हा. पण आमचे पप्पा तर
कुठून गाडी भरायची?
हा,
कोळी लोक,
कुठून गाडी भरायची?
चेंबूरवरून सुमन.
पप्पा दिसतायत की नाही माहिती नाही, पण भारी कोळी लुक केला सगळ्यांनी.
हा.
आम्ही बसलो आता नाश्ता करायला. हा आमचा मामा प्रकाश मामा. नाश्ता नाही आला अजून, म्हणून आम्ही थांबलोय आणि ऑर्डर दिली आहे. आणि आमची मम्मी आणि पप्पा, अर्धा माझा व्लॉग माझे पप्पा बनवत आहेत आणि बाकी सगळे इथे बसले आहेत. तर आम्ही आता जायला निघालो आणि हा यश चालतोय ना. यश दमलाच नाही ना? आताशी चढायला चालू केलं तरी पण
ही पहा आई, एकविरा आई, आणि आपल्याला दर्शनासाठी थांबलेली होती. आणि माझ्या मागे बघा किती गर्दी आहे दर्शनासाठी.
यो आमची कोळी गँग सगळी फर्स्ट टाइम चढतोय साडीवर. कसं वाटतंय?
हो, आता सवय करून घ्यायला पाहिजे ना.
माझं पण फर्स्ट टाइम आहे. <laughs> कसली साडीवर चढायची?
आईच्या मनात असेल तर येईल पुढच्या वर्षी जोड्याने.
वा, आई झाली वाटतं.
5 वर्ष थांबणार होती.
पोरं झाली की उचलून आणायची आणि डोक्यावर.
हो,
मी पण फर्स्ट टाइम, सवय नाही बाबा.
सगळ्या गोष्टीचा एक्सपिरियन्स
घ्यायला पाहिजे.
बघा आमची मंडळी. भरपूर गर्दी आहे. बघा कसा एन्जॉय चाललेला आहे. आणि या एन्जॉयमध्ये खूप मजा चाललेली आहे. मी लाईनीत उभा आहे आणि लाईन सोडू शकत नाही. फुल एन्जॉय चाललाय बघा. हा आहे आमच्या एकवीरा आईचा सोहळा. फुल एन्जॉय करतात सर्व. मजा आमची. हा किती धमाल चाललंय. फुल एन्जॉय चाललाय सर्व. हा आहे आमच्या एकवीरा आईचा सोहळा. बघू शकताय.
जाम नाचलो दुसऱ्यांच्या बेंचवर, तरी पण मजा आली.
आम्हाला भेटलंच नाही बेंचवाला, ते पण सांग.
आम्हाला बेंचवाला एवढं शोधून पण भेटला नाही आणि आता दिसला तर आम्ही नाचायला लागलो लगेच.
माझी कारल्याची आई मना आधार दे.
माझी कारल्याची आई मना आधार दे.
आय संकटी माझे तुझा,
आये दर्शन आम्हा तुझा. कोरलई माझे मनाने ग एकविराई तुझं नाव.
कोरलई माझे मनान ग एकविराई तुझं नाव.
जाम ऊन आहे इथे आणि आम्ही कपडे घेतले, म्हणजे माझी मोठी आहे आणि ते पप्पा आणि मामा उभे आहेत. जाम ऊन आहे, जाम गर्दी आहे. पोचायला किती टाइम लागेल माहिती नाही, पण ही आमची दीदी प्युअर गाववाली, प्युअर गाववाली माहिती आहे ना. मग जाम गर्दी आहे आणि आमचे पप्पा पण इथे व्लॉग शूट करतात माझाच, मला मला जाम मदत करतात. म्हणजे माझे पप्पा शूट करतात माझी आरती. जाम जण विचारतात की कुठला ब्लॉग आहे, कुठला ब्लॉग आहे, आणि तेच सांगतात. पप्पा, तर तुम्ही कुठला ब्लॉग आहे, नाव काय?
Sakshi Patil blog.
आणि सबस्क्राईब करायला पाहिजे की नाही?
सर्वांनी करावं अशी माझी इच्छा आहे. मी पण त्यातला एक थोडासा सिंहाचा वाटा थोडासा माझा आहे. मी पण हिला मदत.
तर म्हणजे मला करायला जमलं नाही, फर्स्ट टाइम साडीवर आली आहे मी इथे.
हो, हिला दाखवा.
पप्पांनी केलंय तर बरं वाटलं जाम करून त्यांनी, म्हणजे माझं मेहनत वाचली माझी ब्लॉग करायची.
तिला दाखवा.
आणि आमची मम्मी पण इथे. हाय, तर असं ब्लॉगर आलेला आहे. किती काही झालं तरी आपला ब्लॉग चालू ठेवूया. ए दीदी, अय जाऊ दे ना, भांडण नको ना, चला भांडणं करताव सगळं, चला भांडाव. ए मोना, मोना भांडणं नको, भांडणं नको मोना. किती काय झालं तरी ब्लॉग बंद नाही करायचा. तुमची प्रतिक्रिया काय? तुम्हाला कॉम्प्लिमेंट आल्यात, म्हणजे आपल्याला कॉम्प्लिमेंट आल्यात. नाही नाही, आम्हाला आम्हाला त्यांना कॉम्प्लिमेंट भेटली की छान दिसतात साड्या, छान दिसतात त्या नाही.
निघाला गो, निघाला गो, आई तुझा नवस गो, नवस गो.
आपण जाम फेमस झालो रे, आपल्यासोबत लोक फोटो काढायला येतात जाम. मजा आली. त्यांचं शूट नाही करता आला आम्हाला, पण ठीक आहे, त्यांनी आमच्यासोबत फोटो काढला, त्यांना आमच्या साड्या आणि आम्ही लोक जाम आवडलो.
अरे थांब, त्यांचा जाई नाही इथं बघ मी पर्स उभी.
मोना, मोना आपण फेमस झालो की नाही? आपल्यासोबत लोक फोटो काढायला
हो, मग किती जण एक्साइट होते आमच्यासोबत फोटो काढण्यासाठी.
मगाचपासून सगळेजण बघत होते, आमच्या साड्या आवडल्या. तुम्हाला जर कोणाला मिठाई घ्यायची असेल तर आई एकविरा हे इथे मंदिराच्या जवळच आहे, तर तुम्ही येऊ शकता इथे.
Thank you. चला बाय. आई एकवीरा स्वीट मार्ट. तुमची मिठाई आम्हाला आवडली, जाम भारी आहे. आमचं यूट्यूबचं चॅनल आहे Sakshi Patil blog म्हणून, तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करा.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तर यांच्या दुकानात पण येऊन जा, हे पण जवळच आहे मंदिराच्या इथे. तर यांच्या इथे खण नारळ, साडी वगैरे सगळं भेटतं. हा, सगळं भेटतं.
नऊवारी, सहावारी, सर्व सर्व भेटेल.
हा, सगळं भेटेल. तर येऊन जा. काय डिस्काउंट वगैरे?
हा, तुमच्या आले तर डिस्काउंट भेटेल.
आम्हाला त्यांनी डिस्काउंट दिलाय.
डिस्काउंट खूप छान दिलेला आहे त्यांना.
मला पण खूप भारी वाटलं. आणि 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 एक एक आम्हाला अशी लोक भेटली मंदिराची इथे की जी खूप भारी होती. म्हणजे बोलली की तुम्ही कुठून आलात, काय आलात, अशी विचारपूस करत होती आणि बोलले कसला व्लॉग आहे, म्हणजे काय आहे चॅनलचं नाव वगैरे. आणि त्यांनी सबस्क्राईब पण केलं आहे चॅनलला खूप जणांनी.
डिस्काउंट भेटले ते पण.
हां, आणि मेन म्हणजे ना डिस्काउंट पण भेटला आम्हाला काय काय दुकानातून.
50%.
50% नाही, 10 या 20% भेटलं.
50% होता गं.
नाही.
दुकानात.
तर ते लोक बोलले की तुमच्या थ्रू जर कोणी आलं तर त्यांना पण आम्ही देऊ, <laughs> त्यांना पण आम्ही डिस्काउंट देऊ.
50% भेटेल, त्याशिवाय घेऊ नका.
नाही नाही, त्यांना पण आम्ही डिस्काउंट देऊ. म्हणून आम्हाला खूप जाम भारी वाटलं आम्हाला. तर आम्ही आता निघालो इथून एकविरेवरून आणि डायरेक्ट आता घरीच जाणार आहे, मुंबईला जाणार आहे.
इथून वरती मी परेला जाणार आहे.
तर आमची लोक बघा कशी खाली उभी आहेत.
अरे, माझ्या हातात चपला आणि हिने माझ्या हातात तिच्या चपल्या दिलेल्या आहेत.
जाऊ दे. ए, जाऊ दे, दे चल माझ्या.
काय बोलत आहे? राहून दे, राहून दे, रवान दे, रवान दे, रवान.
समर्थ काय? आता आम्ही आलोय नारायण धामला, नारायणी धाम. हा, म्हणजे इथे काय आहे पप्पा? ते येऊन गेले त्यामुळे त्यांना माहिती आहे. आम्ही फर्स्ट टाइम. देवीचं मंदिर आहे इथे. तर बघू शकता इथे मागे माझ्या असं महालासारखं पूर्ण आहे सेम. तर मी आणि आरवी इथे आम्ही उद्यानात खेळतो आणि बाकी सगळेजण जाऊन येतील. तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू माझे पप्पा किंवा दीदी करणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते दिसेलच कसं.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी.
हे उद्यान फक्त 5 ते 6 वर्षां मुलांकरिता आहे, 6 वर्षाखाली. They are just child.